पहा, अ व ब यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर एकास दोन आहे. चार वर्षानंतर तेच गुणोत्तर तीनास पाच होईल, तर दहा वर्षानंतर ब चे वय किती वर्ष असेल? पहा, या फॉर्म्युल्याला सुद्धा आपण यस कटमध्ये या ठिकाणी मांडून याचं उत्तर काढणार आहोत. काय सांगतो यस कट? जसे नावं अ आणि ब हे गुणोत्तरात मांडावे. पहा, सर्वप्रथम अ आणि ब नावं मांडली, त्या ठिकाणी त्यांचं एकास दोन गुणोत्तर मांडा. चार वर्षानंतरचं जे आहे बाजूला अधिक चार करा. चार वर्षानंतरचं गुणोत्तर तीनास पाच आहे. हे गुणोत्तर एका खाली एक घ्यावं. तिरकस गुणाकार पाच एक पाच वजा तीन दोन्ही सहा, छेदातली संख्या कॉमन संख्याच्या मांडायची. यानंतरचं वर्ज वय वर्ष जे आहे चार वर्ष, चार त्रिक बारा आणि पाच चोक वीस. पहा, या ठिकाणी नंतरचं असणारं या ठिकाणी वर्ष आणि नंतरचं गुणोत्तर यांचा गुणाकार करून त्याच्यातला फरक घ्यावा. म्हणून याच्यातला जो फरक जो आहे तर इथं फरक आपल्याला मिळाला आहे वीस मधून बारा गेले, खाली राहिले आठ, छेदामध्ये एक राहिला, पाच मधून सहा गेले म्हणजे कॉमन संख्या आठ आली. आपल्याला वय कोणाचं विचारलंय तर या ठिकाणी ब चं दहा वर्षानंतरचं विचारलंय. आधी आपण आजचं वय काढू. ब चं आजचं गुणोत्तर दोन आहे म्हणून आठ ला गुणिले दोन करा, आठ दोन्ही सोळा मिळेल. आणि ब अजून दहा वर्षानंतर विचारलाय म्हणून ब सव्वीस वर्षाचा दहा वर्षानंतर असेल. हा सगळ्यात सोपा शॉर्टकट आहे.